आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी भव्य दिव्य Shriram Gold Palace multipurpose hall.
विनम्र सेवा, दर्जेदार सुविधा, आपले शुभ कार्य राजेशाही थाटात.
प्रशस्त स्टेज, VIP dining, भव्य पार्किंग, सुंदर garden. Shriram Gold Palace and Lawns मध्येच.
लोणंद पुणे हायवे लगत आदर्की फाटा, महाकाली पार्क, वाठार स्टेशन. संपर्क 9422600161.
शिवसेनेत आहे, उद्धवजी ठाकरेंच्या सोबत आहे, तरीही राष्ट्रवादीशी माझी वेगळी नाळ जोडलेली आहे. आता मला मागून एक विचारणा झाली की तुमचं एक गाणं खूप व्हायरल झालंय, तेवढं गाणं एक म्हणा फक्त. शिवसेनेवरचं गाणं आहे ते. आता काय राष्ट्रवादीवर पण ती परिस्थिती आली की हे पक्षांवर दरोडे घातले त्या लोकांनी, चक्क दरोडे घातलेले आहेत. ईडीची, सीबीआयची भीती दाखवून, इन्कम टॅक्स हे रेड घालून या माणसाने खाऊन भावाला लावलाय चुना, येड पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना, अरे खुळ पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना. कसा खोटा जमाना आलार, झालं इमान भाजी पालार, वाघ जाळ्यात अडकून गेलार आणि आयटीत फिरतोय कोलार. अरे हरिश्चंद्राचं सोंग घेऊन आला शकुनी मामा, येड पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना, अरे खुळ पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना. आहे माझ्या देशाची शान रे, माझं पवित्र संविधान रे, दोन गुजरात्यांच्या हातीर आज सारच पडलंय गहाण रे. खुळ पोरग बी सांगतय राव कुणाची हाय शिवसेना. असं राष्ट्रवादी संदर्भात सुद्धा आहे. पवार साहेबांच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचंय. आपल्याला मी तुम्हाला शेवटचं एक कळकळीचं आवाहन करतो की शशिकांत शिंदेंना प्रचंड बहुमतांनी निवडून द्या. जय शिवराय, जय भीम.
काहीतरी एक चिठ्ठी आणून दिली होती, तुम्ही आम्ही तुमच्या मागण्या मान्य करतोय, त्यामध्ये काही त्रुटी होत्या. मनोज दादाने सांगितलं मला पूर्ण GR पाहिजे, हा GR असल्याशिवाय या ठिकाणून नवी मुंबई आम्ही सोडणार नाही. सगळ्यात मोठं संकट आम्हाला त्या दिवशी होतं. 4 वाजता सभा संपली, आलेल्या लाखो लोकांच्या जेवणाची व्यवस्था आम्हाला पुन्हा करायची होती. खरं तर डोक्याला हात लावून बसलो होतो. त्यावेळी परत एकदा माझ्या डोक्यामध्ये एक नाव आलं, ते म्हणजे होतं शशिकांत शिंदे साहेबांचं. साहेबांना फोन केला, साहेब म्हटलं तुम्ही जाणारा हा मावळा आहे. साहेब 2017 मध्ये मराठा मोर्चे चालू झाले. या 2016 मध्ये कोपर्डीमध्ये एका भगिनीवर अत्याचार झाला आणि मराठा मोर्चे चालू झाले. प्रत्येक घटनेचा साक्षीदार आहे.
अनेकदा अनेक आश्वासनं दिली. मुंबईमध्ये 2017ला एवढा मोठा मोर्चा निघाला, त्या मोर्चात देखील अनेक आश्वासनं दिली, पण ते आश्वासनं खऱ्या अर्थाने हवेत विरली. एकाही आश्वासनाची पूर्तता त्या तत्काळ या मराठा समाजासाठी छाती पुढे उभा करून उभा राहिलाय. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील मागे 7 महिन्यापासून त्या ठिकाणी वेगवेगळे आंदोलन उपोषण करतायत. 2 वेळा साहेबांची फसवणूक झाली. मनोज दादांनी त्या ठिकाणी समाजाला न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. साहेब, त्या माणसाला देखील फसवायचं काम झालं, सोबतची माणसं फोडायचा प्रयत्न झाला. अरे पण फुटेल तो मराठा कसला? मनोज जरांगे पाटील यांच्या समोर झुकले नाही. का तर कारण त्याच्या पाठीमागे ईडी लावायला नाही. ईडी लावायला नाही, मग करायचं काय? तर SIT लावली. बरं, SIT का लावली? SITच्या चौकशीमध्ये फडणवीस साहेबांचं एक मी विधानसभेतलं भाषण ऐकत होतो. त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं, नवी मुंबईला एक वॉर रूम झाली आहे आणि राष्ट्रवादीच्या एका नेत्याने ती वॉर रूम दिली आहे आणि त्या वॉर रूम मध्ये भाजपवर आणि आमच्यावर टीका करण्याचं काम झालं. फडणवीस साहेब, तुमचा आवाज आमच्यापर्यंत तेव्हा आला, पण आज आमचा आवाज जर तुमच्यापर्यंत येत असेल तर एक लक्षात ठेवा, होय त्यांनी त्यावेळी आम्हाला सहकार्य केलं, कारण तुमची जी भांडगुळ होती त्या सगळ्या भांडगुळांनी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी पळ काढला होता.
कसा चालवता येईल त्या संदर्भात प्रयत्न करू. शिंदे साहेब तुम्ही त्यांनी मुंबईला मिटिंग बोलवली, त्या मिटिंगमध्ये सुनेत्रा वहिनी होत्या. खरं म्हणजे यांना किती राजकारण कारखाना कुणामुळे मिळाला आहे मला माहीत नाही, आत्ताच्या संस्थापकांना म्हणजे सॉरी चालवत आहेत त्यांना, परंतु लालसिंगराव शिंदे आणि राजू काकांना ही सर्व गोष्टी माहिती आहेत. शिंदे साहेबांनी पवार साहेबांनी आम्हाला क्लिअर सांगितलं की कारखाना राजकारणाच्या पलीकडे गेलेला विषय आहे तो, तुम्ही दोघांनी ताकद द्या आणि यांना निवडणुकीमध्ये बिनविरोध कारखाना कसा व्हायला प्रयत्न करा. आम्ही प्रामाणिकपणानं काम केलं, परंतु दुर्दैवानं ज्याचं म्हणतात ना म्हणजे शेपूट वाकडं ते वाकडंच, ते काय सरळ होणार नाही. हा आम्ही मदत केली, पण त्याचं कारण वेगळं होतं, त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन वेगळा होता. परंतु या तालुक्यातल्या लोकांना माहिती आहे, टोपे साहेब मी आमदार होतो, मी माथाडी कामगारांचा मुलगा, माझ्यानंतर शशिकांत शिंदे मला पाडून निवडून आले. दोन निवडणुका एकमेकाच्या विरोधात झाल्या, परंतु अभिमानाची गोष्ट अशी आहे की माझ्यासारखा सामान्य माणसातनं गेलेला माणूस, माझ्यासारखा सामान्य माणसाची जाण असणारा माणूस गेल्या 10 वर्षामध्ये इथं आमदार स्थानात त्यांनी दाखवून दिलं. म्हणून आम्ही वेळोवेळी प्रत्येक संस्थात्मक निवडणूक असू द्यात, कुठलीही निवडणूक आम्ही खांद्याला खांदा लावून काम करत होतो. आज आम्हाला अभिमान वाटला, शरद पवार साहेबांनी त्यांच्या संदर्भात नाव घेतलं आणि लोकसभेची उमेदवारी दिली. आमचा तालुका त्या दिवसापासून पेटून उठलेला आहे. या तालुक्यातून तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगतो, होणाऱ्या मतदानामध्ये 90% मतदान होणार अशाच अभिप्राय मी नव्हे नाही. आणि म्हणूनच फक्त औपचारिकता मी त्यांना सांगितलं, या विभागात जाऊन येणं कर्तव्य प्रत्येकाची अशी अपेक्षा आहे, परंतु तुम्ही करा पाटण आम्ही पाहतो.
हो, टोपे साहेबांनी सांगितलेली वस्तुस्थिती आहे. काय कोणी काय बोलायचं बोलून द्या, पण हा महाराष्ट्र आहे, हा महाराष्ट्र इतिहास घडवणारा महाराष्ट्र आहे. त्याच्या स्वाभिमानाला कोणी डिवचायचा प्रयत्न केला तर हा महाराष्ट्र दिल्लीचा तख्त सुद्धा उलटून टाकतो. हा पूर्वीचा आमचा इतिहास असलेला महाराष्ट्र आहे. त्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती आहे, यातच माझा विजय आहे. म्हणून मगाशी म्हणले, मान आम्ही गादीला कायम दिला, मत आता सामान्य कार्यकर्त्याला द्यायचं, हे पवार साहेबांचं वाक्य आहे. आणि इथून उठायचं आणि इतकं काम करून दाखवायचं. आणि माझ्या आई बहिणींना सांगणार आहे, काही होऊन द्या, घरातलं ऐकत नसेल तर काय करायचं तुम्हाला माहिती आहे. पण या वेळेला जावलीचा माणूस, सातारा जिल्ह्यातला सर्वसामान्यांचा माणूस, होय मी जावलीचा सुपुत्र आहे, या मायभूमीचा सुपुत्र आहे आणि ते सांगायला मला अभिमान आहे. आणि आपला माणूस मोठा होत असेल तर ताकदीने 7 तारखेला आपण मतदान करायचं आणि दिल्लीमध्ये सातारची तुतारी वाजलीच पाहिजे, अशा प्रकारचं काम करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.